जय शिवराय, जय भीम भावांनो आणि बहिणींनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या भावाच्या यूट्यूब चॅनलवरती. आजच्या व्हिडिओमध्ये आपण ट्रेंडिंग लव स्टेटस क्रिएट करणार आहोत आणि आत्ता तुम्ही डेमोमध्ये बघितलाच असेल, असंच आपण स्टेटस आज बनवणार आहेत. आणि तुम्हाला पण असं स्टेटस बनवायचं असेल तुमच्या मोबाईलवरती तर व्हिडिओला पूर्ण बघा, कुठेही स्किप नका करू, तेव्हाच तुम्हाला समजेल की आपल्याला स्टेटस कसा बनवायचा आहे. आणि आजचा जो स्टेटस आहे आपण kinemaster ॲप्लिकेशनमध्ये बनवलेला आहे. तुमच्याकडे kinemaster नसेल तर मी लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेले आहे, तिथनं जाऊन ते तुम्ही डाउनलोड करून घेऊ शकता. आणि जे काही व्हिडिओमध्ये मटेरियल होईल ते सर्व काही मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेलं आहे लिंक थ्रू, पण तिथनं डाउनलोड करण्यास पण काही भावांना आणि बहिणींना प्रॉब्लेम होतो, तर सगळ्यात बेस्ट ऑप्शन तुम्ही आपला टेलिग्राम चॅनल जॉईन करून घेऊ शकता. जे काही व्हिडिओमध्ये मटेरियल असतं ते सर्व काही इथं मी व्हिडिओच्या खाली लगेच अपलोड करत असतो. टेलिग्रामची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे का तुम्हाला टेलिग्रामचं नाव पण स्क्रीनवरती दिसत आहे, डायरेक्टली पण सर्च करून जॉईन होऊ शकता. आणि एडिटिंगबद्दल काही क्वेश्चन असतील किंवा माझ्याशी तुम्हाला पर्सनली काही बोलायचं असेल तर तुम्ही सिम्पली आपल्याला इंस्टाग्रामला मेसेज करू शकता. लिंक आहे डिस्क्रिप्शनमध्ये किंवा तुम्हाला इन्स्टा ID स्क्रीनवरती दिसत आहे, तर लगेच फॉलो करा. आणि तुम्हाला एक छोटीशी रिक्वेस्ट आहे, तुम्ही अजून आपल्या व्हिडिओला लाईक नसेल केला तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवरती पहिल्यांदा आला असेल तर चॅनल मात्र नक्की सबस्क्राईब करा, कारण की सबस्क्राईब करायला काही पैसे वगैरे लागत नाही. आणि मी अशीच ट्रेंडिंग एडिटिंग आपल्या मराठी भाषेतून घेऊन येत असतो, तर त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला सगळ्यात पहिले मिळत जाईल, तर नक्कीच सबस्क्राईब करा. खाली तुम्हाला लाल कलरचं बटन दिसत असेल त्यावरती फक्त क्लिक करून ऑलवरती सिलेक्ट करायचं आहे, तर नक्कीच सबस्क्राईब करा. तर चला जरा वेळ न घालवता आपण आज व्हिडिओ सुरू करूया.
Powerful people make places powerful.
Okay, तर गाईज kinemaster application open करायचं आहे. ओपन केल्याच्या नंतर प्लसच्या आयकॉनवरती क्लिक करायचं आणि 1.1 हा 3 नंबरचा रेशो सिलेक्ट करायचा आहे. रेशो सिलेक्ट केल्याच्या नंतर तुम्हाला बघू शकता असा काही इंटरफेस येऊन जाईल. तर सगळ्यात पहिले तुम्हाला इथं बॅकग्राऊंड दिसत असेल, यावरती तुम्हाला क्लिक करायचं आणि एक ब्लॅक बॅकग्राऊंड सिलेक्ट करायचं आहे. बॅकग्राऊंड सिलेक्ट केल्याच्या नंतर आपल्याला करायचं काय, त्यानंतर इथं ऑडिओचं ऑप्शन दिसत असेल त्या ऑडिओवरती आपल्याला क्लिक करायचं आहे आणि ज्या पण फोल्डरमध्ये ऑडिओ असेल आपल्याला ऑडिओ सिलेक्ट करून घ्यायचा. तर सिम्पली मी इथनं एक ऑडिओ सिलेक्ट करून घेतो. ऑडिओ सिलेक्ट केल्याच्या नंतर करायचं काय, बघू शकता अशा प्रकारे ऑडिओ सिलेक्ट झालेला आहे, ॲड झालेला आहे. त्यानंतर तुम्हाला इथं लेअरवरती जायचं आहे, मीडियावरती जायचं आहे आणि इथनं तुम्हाला एक PNG मिळून जाईल, ती PNG तुम्हाला ॲड करायची. ठीक आहे, बघू शकता PNG मिळाली आहे, ॲड केलेली आहे. हिला असं झूम करायचं आहे थोडंसं, परफेक्टपणे मध्यमभागी ॲड करायचं आहे. ठीक आहे, ॲड केल्याच्यानंतर तुम्हाला इथं ओरल ॲनिमेशनवरती यायचं आहे आणि इथं तुम्हाला एक ॲनिमेशन देऊन घ्यायचं आहे. सिम्पली आपण ते देऊन घेऊया. बघू शकता हे वाला ॲनिमेशन तुम्हाला देऊन घ्यायचं आहे, ॲड करायचं आहे. त्यानंतर करायचं काय आहे, याची जी लेंथ आहे आपण थोडंसं सॉन्ग ऐकून घेऊया आणि मग पुढं परफेक्टपणे ॲड करून घेऊया. ठीक आहे, थोडंसं बॅकग्राऊंड कट करावं लागेल.
तर आपल्याला राईट 10 सेकंदापर्यंत यायचं आहे. बघूया आणखी एकदा. तर 10 सेकंदापर्यंत आपल्याला यायचं आहे, समोरील कट करून टाकायचं आहे. ठीक आहे, तर अशा प्रकारे आपण कट करून टाकूया. बघू शकता आता परफेक्टपणे ॲड झालेला आहे. त्यानंतर आपल्याला करायचं काय, इथं लेअरवर जायचं आहे, मीडियावरती जायचं आहे. मीडियावरती गेल्याच्या नंतर इथं आपल्याला एक व्हिडिओ मिळून जाईल, तो व्हिडिओ ॲड करायचा आहे. बघू शकता हा वाला तो व्हिडिओ आहे. याला कैची साईज ऑप्शन जाऊन फुल टू स्क्रीन करायचं आहे, फुल स्क्रीन. त्यानंतर याला कैचीच्या ऑप्शनवरती क्लिक करून याचा समोरील पार्ट आपल्याला कट करायचा आहे. कट केल्यानंतर ह्या व्हिडिओवरती परत एकदा क्लिक करायचं, खाली ब्लेंडिंग दिसत असेल त्यावरती क्लिक करून तुम्हाला याला स्क्रीनवरती सोडायचं आहे. तर आपला इफेक्ट ॲड होऊन जाईल. त्यानंतर यावरती एक सॉन्ग येते, आपल्याला बंद करायचं आहे. तिथे ऑडिओचं ऑप्शन दिलेलं आहे, त्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आणि ऑडिओ ऑफ करून टाकायचं आहे. त्यानंतर करायचं काय, इथं बघू शकता तुम्हाला इथं सेटिंगचं ऑप्शन दिसत असेल, यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे, एडिटिंगवरती यायचं आहे आणि वरली जी ड्युरेशन आहे तुम्हाला 0.5 वरती ठेवायची. बघू शकता अशा प्रकारे मी ठेवतो, एवढी ठेवायची. खाली तुम्हाला फिल स्क्रीन ऑप्शन दिसत असेल, यावरती क्लिक करायचं आणि इथं ओके करून टाकायचे. ओके केल्याच्यानंतर आपण परत होम पेजवरती येऊया. त्यानंतर करायचं काय, आपल्याला इथं बघू शकता तुम्हाला आता ऑडिओ मीडियाचा ऑप्शन दिलेला आहे, त्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्याच्यानंतर ज्या पण फोल्डरमध्ये तुमचे इमेजेस असतील त्या फोल्डरमधून आपल्याला इमेजेस ॲड करून घ्यायचे. तर सिम्पली माझ्याकडे काही इमेजेस आहे, तर मी ते इमेजेस ॲड करून घेतो. ठीक आहे, तर बघू शकता अशा प्रकारे आपल्याला इमेजेस ॲड करायचे. हे इमेजेस हवे असतील तुम्हाला तर टेलिग्राम चॅनल जॉईन करा, त्यावरती मी अपलोड करीत आहे. तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये फक्त मटेरियल मिळेल, इमेजेस मिळणार नाही. तर तुम्ही आपला टेलिग्राम चॅनल नक्की जॉईन करा इमेजेस हवे असतील तर. त्यानंतर इमेजेस ॲड झालेले बघू शकता. आता आपल्याला करायचं काय, इमेजवरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्याच्यानंतर इथं क्लिक ग्राफिक्सवरती जायचं आणि इथं कॉल मी डीजे हा इफेक्टमध्ये येऊन आपल्याला एक नंबरचा इफेक्ट हा ॲड करायचा आहे. ठीक आहे, बघू शकता अशा प्रकारे सगळ्या फोटोंवरती आपल्याला एक नंबरचा इफेक्ट ॲड करायचा आहे. एक नंबरचाच इफेक्ट ॲड करायचा आहे कॉल मी डीजेमध्ये, दुसरा कोणताही ॲड नाही करायचा भावना. ठीक आहे, तरी पण तुम्हाला ॲड करायचा असेल तर करू शकता, पण व्हिडिओ क्लिअरपणे दिसणार नाही. ठीक आहे, बीटनुसार ॲड होणार नाही, तर तुम्ही नक्की हाच ॲड करा, माझं तर म्हणणं आहे. मग आता ते तुमच्या मागे तुम्ही ऐकताय का नाही. ठीक आहे, असं काही नाही की मी सांगतोय म्हणून, तुमच्या हिशोबाने तुम्ही ॲड करू शकता. पण हा जो इफेक्ट ॲड केला ना तर परफेक्टपणे जी आपली एडिटिंग दिसेल. आणि तुम्ही अजून आपल्या व्हिडिओला लाईक नसेल केला तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर चॅनल मात्र नक्की सबस्क्राईब करा. अजून सबस्क्राईब केलेलं नसेल तर खाली तुम्हाला लाल कलरचं सबस्क्राईब नावाचं बटन दिसत असेल त्यावरती क्लिक करा आणि ओके करून टाका. कारण की सबस्क्राईब करायला काही पैसे वगैरे लागत नाही, ते फ्री असतं, तर नक्की सबस्क्राईब करा. मी अशीच ट्रेनिंग एडिटिंग आपल्या मराठी भाषेतून घेऊन येत असतो, तर त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला सगळ्यात पहिले आपली एडिटिंग पाहायला मिळत जाईल, तर नक्की सबस्क्राईब करा. तर अशा प्रकारे आपल्याला सगळ्या फोटोंवरती हा इफेक्ट ॲड करून घ्यायचा आहे. त्यानंतर मी तुम्हाला थोडंसं सांगतो आणखीन एकदा, जे फोटो परफेक्टपणे ॲड झालेले नाही, बघू शकता हा वाला फोटो, तर आपल्या कैची साईज ऑप्शनवरती जायचं ना, हा फोटो थोडासा खाली सरकवायचा, जास्त प्रमाणात नाही, फक्त थोडासा. आणि इथं डबल मायनस ऑप्शन दिसत असेल यावरती ओके करायचं. तर बघू शकता आता आपला फोटो जो आहे परफेक्टपणे मॅच झालेला आहे, बघू शकता अशा प्रकारे.
पूर्ण फोटो आपण एकदा चेक करून घेऊया, परफेक्टपणे ॲड झालेले का नाही. तर बघू शकता हा वाला फोटो जो आहे परफेक्टपणे ॲड झालेला नाही, तर आपल्याला याला पण थोडंसं खाली सरकावं लागेल. बघू शकता एवढं, आणि इथं ओके करायचं आहे. आता परफेक्ट जास्तच खाली झालेला आहे, तर आपण थोडंसं आणखीन वरती सरकून घेऊया. आता बघूया, आता झालेला आहे परफेक्टपणे. ठीक आहे, तर अशा प्रकारे आपल्याला एकदा फोटो पण चेक करून घ्यायचे आहे, पूर्ण परफेक्टपणे ॲड झालेले आहे का नाही. त्यानंतर करायचं काय, इथं जिथनं आपले फोटो निघायला सुरुवात होते तिथे यायचं आहे, लेअरवर जायचं आहे, मीडियावरती जायचं आहे. मीडियावरती गेल्याच्या नंतर तुम्हाला इथनं आणखीन एक व्हिडिओ मिळून जाईल, तो व्हिडिओ तुम्हाला ॲड करायचा आहे. बघू शकता हा वाला तो व्हिडिओ आहे. हा व्हिडिओ ॲड केल्याच्या नंतर कैची साईज ऑप्शनला फुल टू स्क्रीन करायचं, बॅक यायचं, याच्यावरती ऑडिओ जो आहे तो ऑफ करायचा आहे, परत बॅक यायचं आहे, खाली ब्लेंडिंग दिसत असेल यावरती येऊन तुम्हाला याला पण स्क्रीनवरती सोडायचं. स्क्रीनवरती सोडल्याच्या नंतर परत लेअरवर जायचं, मीडियावरती जायचं आहे आणि इथनं तुम्हाला एक विटनेट PNG मिळून जाईल, ती PNG तुम्हाला ॲड करायची. बघू शकता ही वाली जी PNG आहे ही PNG तुम्हाला ॲड करायची. अशा प्रकारे ॲड केल्याच्या नंतर हिला असं इथं खाली ठेवायचं. ठीक आहे, बघू शकता. आणि हिची जी लेंथ आहे शेवटपर्यंत घेऊन टाकायची, जिथपर्यंत आपला व्हिडिओ आहे तिथपर्यंत. ठीक आहे, यामधील आपल्याला दोन इमेजेस ॲड कट करावं लागणार आहे, तर आपण दोन इमेजेस डिलीट करूया. सिम्पली हा वाला एक करूया आणि अजून एक करूया. तर ही विटनेटची PNG थोडीशी खाली सरकवायची, बघू शकता अशा प्रकारे. त्यानंतर आपल्याला इथं व्हिडिओच्या एक नंबरला यायचं आहे, लेअरवर जायचं आहे, मीडियावरती जायचं आहे. मीडियावरती गेल्याच्या नंतर तुम्हाला इथनं एक बॉर्डर PNG मिळेल, ती बॉर्डर PNG add करायची. बघू शकता बॉर्डर PNG add झालेली, कैची साईज ऑप्शन जाऊन फोटो स्क्रीन करायचे आणि हिची जी लेंथ आहे ती शेवटपर्यंत घेऊन टाकायची, जिथपर्यंत आपला व्हिडिओ आहे तिथपर्यंत घ्यायची. ठीक आहे, बघू शकता आपण PNG घेतलेले आहे आणि जिथं आपली इमेजेस निघायला सुरुवात होती तिथं यायचं आहे, लेअरवर जायचं आहे, मीडियावरती जायचं आहे आणि इथनं आपल्याला ती जानू PNG परत एकदा ॲड करायची आहे. ठीक आहे, आणि इथं खाली ॲड करून घेऊ शकता तुम्ही, इथं खाली ठेवायची आणि हिची जी लेंथ आहे शेवटपर्यंत घेऊन टाकायची. ठीक आहे, त्यानंतर करायचं काय आपल्याला परत इथं यायचं आहे, जिथनं आपली इमेजेस निघायला सुरुवात होते तिथे यायचं, लेअरवर जायचं, मीडियावरती जायचं आहे आणि इथनं तुम्हाला एक व्हिडिओ मिळून जाईल ब्लॅक स्क्रीन, तो व्हिडिओ तुम्हाला ॲड करायचा आहे. बघू शकता हा वाला तो व्हिडिओ, कैची साईज ऑप्शन फोटो स्क्रीन करायचं आहे, बॅक यायचं, खाली ब्लेंडिंग असेल त्यावरती येऊन तुम्हाला स्क्रीनवरती सोडून याचा जो ऑडिओ ऑफ करायचा आहे. तर आपल्याला हे एक नंबरची PNGचं जे टेक्स्ट आहे ती थोडीशी पुढं आलेली आहे, तर आपण थोडीशी मागे सरकून घेऊया. बघू शकता आता परफेक्टपणे ॲड झालेली आहे. तर आता तुमचा व्हिडिओ पूर्णपणे बनवून रेडी झालेला आहे. मी तुम्हाला एकदा प्ले करून दाखवतो.
तर बघू शकता पूर्णपणे व्हिडिओ बनवून रेडी झालेला आहे. आता करायचं काय तर शेअरच्या आयकॉनवरती क्लिक करायचं आहे आणि याला एक्सपोर्टच्या ऑप्शनवरती क्लिक करून याला एक्सपोर्ट करून घ्यायचं आहे. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.